या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. साहेब, मी बायकोला संपवून आलोय. कोल्हापुरात थरारक हत्याकांड, पश्चाताप झाला आणि सोलापुरात झाला सरेंडर. कोल्हापुरातील एका नवऱ्यानं बायकोवर सपासप वार करून तिला कोंडून पसार झालेल्या आणि नंतर पश्चातापानं सोलापुरातील फौजदार चावडी पोलिसात येऊन सरेंडर झाला. याबाबत अधिक माहिती अशी की, भारतीय सैन्यातून बडतर्फ करण्यात आलेल्या एका पतीनं चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीची कोल्हापूर जिल्ह्यातील ज्योतिबा डोंगराच्या निर्जनस्थळी चाकून वार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या हत्याकांडानंतर आरोपी पती सचिन चंद्रशेखर राजपूत स्वतः सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला आणि त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. शुक्रवार दुपारी सचिन राजपूत आपल्या मोटरसायकलवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव होता, जणू काही तो एका मोठी घटना करून त्यातून मुक्त होण्याचा प्रयत्न करत होता. त्याने थेट पोलिसांना सांगितलं, "मी कोल्हापूरहून आलोय. मी माझ्या पत्नीवर चाकून वार केलेत, तिला घरात बंद करून आलोय." सचिनच्या या कबुली जबाबानं पोलिसांनाही धक्का बसला. या माहितीनंतर सोलापूर पोलिसांनी तात्काळ कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून घटनेची सत्यता पडताळण्यास सुरुवात केली. सचिननं दिलेल्या माहितीनुसार कोल्हापूर पोलिसांनी ज्योतिबा डोंगराच्या कासारवाडी भागातील निर्जन स्थळाची तपासणी सुरू केली. अथक शोध मोहिमेनंतर त्यांना शुभांगी नावाच्या महिलेचा मृतदेह आढळून आला आणि ती सचिनची पत्नी असल्याचं निष्पन्न झालं. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी अधिक माहिती दिली.
काल दिनांक 6/6/2025 रोजी सकाळी साधारण 7च्या आसपास पोलीस स्टेशनला ठाणे कक्षात एक इसम मोटरसायकल वरून कोल्हापूरहून आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्यांनी शिरोली MIDC येथे तो राहत असून त्या ठिकाणी त्याने त्याच्या पत्नीवरती चाकूने वार केलेले आहेत आणि त्या ठिकाणून पळून येऊन तो आता आमच्या पोलीस स्टेशनला हजर झालेला आहे. नमूद इसमाकडे चौकशी केली असता त्याचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत, वय 33 वर्ष, आर्मीमधनं तो डिसमिस झाला होता आणि चौकशी आणि ते असं लक्षात आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता. म्हणून तात्काळ शिरोली MIDC police station Kolhapur ग्रामीण यांना संपर्क करून तेथील पथक नमूद इसमाच्या घरी पाठवले. घरी कुलूप होतं, ते कुलूप तोडून पाहणी केले असता अशी कोणती घटना त्या ठिकाणी निदर्शनास आली नाही. त्यानंतर पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक राधा जेऊघाले व मी स्वतः नमूद आरोपीला इंटरोगेट केलं असता त्या इंटरोगेशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो कोल्हापूरकडे पत्नीला मोटरसायकलवर ज्योतिबा दर्शन घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला. रस्त्यात त्यांचा वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जन स्थळी नेऊन त्याच्यावरती चाकूने वार करून ते बेशुद्ध होत असताना तिथेच सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोलीस स्टेशन दिसेल त्या पोलीस स्टेशनमध्ये तो आला. त्या पद्धतीने ह्या पोलीस स्टेशन आला होता. तात्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही GPSद्वारे माहिती घेतली. GPSवर तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे API Gaikwad यांना पाठवला. त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन GPSचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने, त्या लोकेशनवर जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला. सदर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला. नंतर हा आरोपी आम्ही निगराणीमध्ये जवळजवळ संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ठेवला. दरम्यान त्यांचं पोलीस पथक 7 वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी ह्या पोलीस शिरोली MIDC police स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे.
या आरोपीवर अगोदरही बलात्काराचा गुन्हा दाखल आहे.
या आरोपीवरती इंटरोगेशन असं समजतं आहे की तो आर्मीमधून भगवड झालेला आहे, म्हणजे आर्मीमधून पळून आलेला आहे आणि कलबुर्गी जिल्ह्यामध्ये एका गावी त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल आहे 308 अशी माहिती प्राप्त झाली आहे. त्याबाबत आम्ही त्यांना कळवलेलं आहे.
सर, आरोपी स्वतः हजर झालता?
हो, आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला आला, परंतु आधी तो माहिती संदिग्ध माहिती देत होता. घटना घडलेली हे त्याला माहिती होतं, परंतु माहिती देताना तो आम्हाला देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता. पण आपण नंतर इंट्रोगेशनमध्ये हे सर्व माहिती त्याच्याकडून उघड केली आणि मग ती बॉडी आपण शोधण्यासाठी त्या पोलीस पथकाला इथून मदत केलेली आहे.
Okay sir.
धन्यवाद. Thank you.
Ayush hospital, doctor BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधित शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.